20 एप्रिल 1758 मध्ये तुकोजी होळकर व साबाजी शिंदे यांनी अटकेचा किल्ला, जो की पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमेवर आहे, तो जिंकला. इसवी सन 1752 मध्ये मराठ्यांच्या दृष्टीने ही एक अभिमानास्पद अशी घटना होती. राघोबादादा पेशव्यांनी आत्ताच्या पाकिस्तानात असलेल्या अटकेपर्यंत धडक मारून मराठी साम्राज्याचा भगवा झेंडा तेथे रोवला. ही घटना महाराष्ट्र व मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक आहे. यावरून अटकेपार झेंडे रोवणे ही एक म्हण प्रचलित झाली. 1752 मध्ये अफगाणचा बादशाह अहमदशाह अब्दाली याने तत्कालीन हिंदुस्थानातील लाहोर आणि मुलतान या मुघल प्रांतावर स्वारी केली. प्रांत ताब्यात घेतला ही बातमी पुण्यात आल्यावर मराठ्यांना करारानुसार बादशहाच्या रक्षणासाठी जाणे आवश्यक होते. त्यानुसार रघुनाथराव पेशवे यांची निवड नानासाहेबांनी केली आणि रघुनाथराव पेशवे आपली सैन्य घेऊन उत्तरेकडे रवाना झाले.